नमस्कार मंडळी, ठरलं तर मग आणि इतर दोन मालिकांचा महासंगम आजपासून सुरू झाला आहे, म्हणजे 11 ऑगस्टपासून, आणि त्यामुळे एपिसोड खूप मोठा होतोय. सो मी भाग 1 आणि 2 असे दोन डिव्हाइड केलेत. जर तुम्ही भाग 1 बघून इथे आला असाल तर तुमचं खूप खूप स्वागत, आणि नसेल पाहिला तर हा भाग बघून झाल्यानंतर किंवा आधी तो पण बघून घ्या. तर आतापर्यंत आपण बघितलं होतं की सायली आणि सगळी घरची मंडळी आता गेली आहेत आणि कुसुमताई आणि मधुभाऊ पुन्हा त्यांनी आश्रमातल्या बाकीच्या गोष्टी लावालाव करायला घेतलेली आहे. आणि अजून एक सिक्रेट मला तुम्हाला इथे रिव्हील करायचं आहे, ते म्हणजे एपिसोडच्या शेवटी, म्हणजे हे जे महासंगम आहे त्याच्या शेवटापर्यंत आपल्याला एक दुःखद ट्विस्ट बघायला मिळू शकतो मित्रांनो. म्हणजे तो कसा असणार आहे की तुम्ही बघितला असेल ना प्रमो, की अद्वैत रक्तबंबाळ कपड्यांनी बाहेर येतो आणि अर्जुन विचारतो काय झालं, हे कुणाचं रक्त आहे? तर मित्रांनो, खरं तर ते रक्त म्हणजे मधुभाऊंचं असतं. मधुभाऊंचा खून होणार आहे ह्या जन्माष्टमी सेलिब्रेशनच्या शेवटापर्यंत. म्हणजे आता कुठे मधुभाऊंना जाणवायला लागलं होतं की त्यांची साऊ खरी तन्वी आहे, पण आता हे सत्य बाहेर येता येता राहतंय की काय, मधुभाऊंचा त्या ह्याच्यातून जीव वाचतो की मग मधुभाऊंची मालिकेतून एक्झिट होते, काही सांगता येत नाही. हे सगळं पाहण्यासाठी आपल्याला एपिसोड सगळे बघावे लागतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता इकडे मधुभाऊंना लहानपणीचं सायलीचं सगळं साहित्य मिळालं आणि त्यात तिची ड्रॉइंग बुक असते आणि ज्यामध्ये सायलीने सेम ड्रॉइंग काढलेलं आहे जसं भिंतीवर असतं. आणि मधुभाऊंच्या लगेच ते लक्षात येतं. ते किचनमध्ये येतात आणि त्या भिंतीवर काढलेलं ड्रॉइंग त्या ड्रॉइंग बुकमध्ये काढलेल्या ड्रॉइंगसोबत लावून बघतात आणि मग त्यांच्या लक्षात येतं की हे तर अगदी हुबेहूब आहे. आणि ते स्वतःशीच बोलत असतात, म्हणजे माझी साऊ तन्वी आहे. आणि त्यांना धक्का बसतो, कारण रविराज आणि प्रतिमा आत्यांमधले सगळे गुण त्यांना सायलीमध्ये दिसतात आणि प्रिया किती कपटी आहे हे तर मधुभाऊंना चांगलंच माहिती आहे आणि शिवाय हे चित्र एकमेकांशी जुळतंय, त्यामुळे मधुभाऊ मनाशीच विचार करत असतात की कदाचित सायलीच तर तन्वी नसणार आहे ना. पण मग ते म्हणतात की आता एवढी मोठी गोष्ट मी सगळ्यांना असंच नाही सांगू शकत, तर यासाठी आता मधुभाऊंना काहीतरी पुरावा लागणार आहे, म्हणून ते इतक्यात तर तरी कोणाला काही सांगत नाहीये. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सायली आता मनातून रिलॅक्स झाली आहे आणि ती देवाकडे आता दिवा लावत असते आणि देवी आईसमोर हात जोडून देवी आईचे आभार मानत असते की तुझ्यामुळे आज आयुष्यामध्ये जे काही त्यांचा व्यवस्थितपणा आलेला आहे तो सगळा देवी आईच्या कृपेमुळे आलेला आहे. आणि प्रियाला शिक्षा झाल्यानंतर सायली जरा आता मनाने जरा स्ट्रेस फ्री आहे, कारण मधुभाऊ पण घरी येऊन गेलेले आहेत. हळूहळू तिच्यावरचा त्या आपल्या लोकांचा विश्वास वाढत आहे आणि सगळेच तिला आता माफ करत आहे, त्यामुळे सायली जरा खुश आहे. पण हे सगळं सगळं असंच राहू दे, व्यवस्थित राहू दे आणि सगळ्यांना आनंदी राहू दे, म्हणून सगळ्यांच्या आनंदासाठी सायली आता देवी आईसमोर हात जोडून तिची प्रार्थना करत असते आणि हेच मागणं मागत असते की माझ्या लोकांना सुखात ठेव, त्यांना कधीच कुठल्या गोष्टीचं संकट सावट त्यांच्यावर येऊ देऊ नकोस. आणि ही प्रार्थना करत असताना सायलीच्या कानावर एक मधुर बासरीचा आवाज येतो आणि त्या आवाजाने च्या दिशेने सायली तिकडे मंत्रमुग्ध होऊन त्या दिशेने जाऊ लागते. तेव्हा तिच्या लक्षात येतं की तो आवाज तर त्यांच्या घरातूनच येतोय, हॉलमधूनच. आणि बघते तर काय, त्या दिशेने जाता जाता तिच्या लक्षात येतं की तिच्या आयुष्यातला खरा कृष्ण म्हणजे अर्जुन ती मधुर बासरी वाजवत असतो. आणि सायली त्याच्याकडे इतक्या प्रेमाने बघते आणि त्या मंत्रमुग्ध झालेल्या सुरांमध्ये हरवत सायली आता अर्जुनच्या दिशेने पाऊल उचलते. अर्जुन बासरी इतकी छान वाजवतो ना, म्हणजे ही जी आपल्याला सीनमध्ये जी बासरी वाजवताना दाखवली आहे ना, ती खरोखर अर्जुनने वाजवली आहे. म्हणजे अर्जुनला बासरी पण किती छान वाजवता येते. आज अर्जुनने पहिल्यांदा सायलीसमोर बासरी वाजवली आहे, कारण गेली अनेक वर्ष ते दोघं एका वेगळ्याच झोनमध्ये होते, वेगळ्याच स्ट्रेसमध्ये होते आणि आज ते स्ट्रेस फ्री झाले आहेत. सायली जेवढी मनातून रिलॅक्स आहे ना, तेवढाच अर्जुन पण आहे. आणि होतं ना असं की आपण खूप आनंदी असलो की आपण गाणं गुणगुणतो, आपली आवडीची गोष्ट करतो, तसंच इथे अर्जुनच्या आवडीची गोष्ट म्हणजे बासरी वादन आणि तो इथे छानपैकी बासरी वाजवतोय. आणि जसा कृष्ण बासरी वाजवताना राधा आणि गोपिका त्याच्या आजूबाजू असायच्या ना, तसंच सायली इथे अर्जुनच्या पायाशी बसून त्याच्या बासरी वाजवण्याचा मनमुराद आनंद घेत असते. ती इतकी हरवून जाते ना अर्जुनमध्ये, म्हणजे जसं सायलीला लहानपणीसारखं बागडताना पाहून अर्जुन तिच्या पुन्हा प्रेमात पडला होता ना, तसं इथे सायली अर्जुनच्या पुन्हा प्रेमात पडते असं म्हटलं तरी काही हरकत नाही. अर्जुनने जी बासरीची धून वाजवली आहे ती कुठली आहे, कुठलं गाणं आहे, कुठली प्रार्थना आहे, मला कमेंट करून नक्की सांगा. सायली म्हणते, तुम्हाला इतकी छान बासरी वाजवता येते, तुमच्यातला हा गुण इतके दिवस तुम्ही माझ्यापासून लपवून ठेवला होतात, मला तर माहितीच नव्हतं की तुम्हाला इतकी छान बासरी वाजवता येते. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की नवरा बायकोंमध्ये काही गोष्ट सरप्राईज असलेल्या चांगल्या असतात, त्याच्याने आपलं नातं नव्याने खुलायला मदत होते. त्यावेळेला सायली हसते आणि मग म्हणते, तुमच्यात श्रीकृष्णासारखे सगळेच गुण आहेत हो. म्हणजे दुष्टांचा संहार करणं, मधुर बासरी वाजवणं, आपल्या लोकांसाठी वेळेवर उभं राहणं, अगदी सगळ्याच गोष्टी. त्यावेळेला अर्जुन म्हणतो की हा विजय आपल्या दोघांचा आहे, कारण तू मला ह्या विजयात खूप साथ दिली आहेस आणि त्यासाठी आपल्याला जन्माष्टमीचा उत्सव अगदी दणक्यात साजरा करायचा आहे. आता अर्जुन सायलीला सांगतो की मला तुझ्याकडून एक वचन हवंय बायको, की तू आयुष्यभर माझी साथ कधीच सोडणार नाही, नेहमी माझी साथ देशील. आणि त्यावेळेला सायली म्हणते की हे वचन मी तुम्हाला केव्हाच दिलंय. ही दोघं छान गप्पांमध्ये रंगलेली असतात आणि त्याच वेळेला पूर्णाजी आणि कल्पनाताई तिथे येतात. पूर्णाजी आल्यानंतर अर्जुन म्हणतो, अरे आजी तू? तेव्हा पूर्णाजी म्हणतात की सायलीची साथ अर्जुन कधी सोडेल असं मला तरी वाटत नाही. तुम्ही दोघांनाही यापुढे असेच सगळे सण एकमेकांच्या साथीने साजरे करायला मिळू देत, अशा शुभेच्छा पूर्णाजी इथे देतात. आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, हो म्हणून तर या वर्षाची जन्माष्टमी एकदम दणक्यात साजरी करायची आहे आणि आपल्या अन्नपूर्णा ट्रस्टला या वर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहेत. पुढे अर्जुन म्हणतो की अन्नपूर्णा ट्रस्ट गेली 50 वर्ष लोकांची सेवा करताय, गरजूंना मदत करताय आणि ह्या वर्षाची जन्माष्टमी खूप स्पेशल असणार आहे, कारण सुवर्ण गोल्डन काय अर्जुनला आता काही तो मराठी शब्द आठवत नाही आणि सायली त्याला आता म्हणते की सुवर्ण महोत्सवी, म्हणजे 50 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण जो महोत्सव साजरा करतो त्याला सुवर्ण महोत्सव म्हणतात. आता अर्जुन म्हणतो, हां, अन्नपूर्णा ट्रस्टचं सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्यामुळे जन्माष्टमी ह्या वर्षी एकदम जोरात आणि दणक्यात साजरी करायची आहे. सो आता अर्जुन सगळ्यांना इन्व्हाइट करतो की Annapurna Subhedar, Mr and Mrs Pratap Subhedar, Mr and Mrs Sayali Subhedar आणि मिस्टर अँड मिसेस अश्विन. आणि बोलता बोलता बिचारा थांबतो, कारण त्याच्या लक्षात येतं की आता अश्विनची प्रिया तर इथे नसणार आहे. सो अश्विन पण येईल की नाही कार्यक्रमाला माहिती नाही. आणि जरा वेळासाठी सगळेच जरा नाराज होता अश्विनचं नाव घेतल्यानंतर. आणि मग कल्पनाताई म्हणतात, अश्विन सामील होईल असं मला वाटत नाही, आला तर चांगलीच गोष्ट आहे. आणि तेव्हा सायली म्हणते की अश्विन भाऊजी नक्की येणार आहे. सणवार यासाठीच तर असतात ना की आपण सगळ्यांनी मागचं सगळं विसरून एकत्र यायला हवं. त्यावेळेला पूर्ण आजी म्हणतात तो नक्की येणार, कारण जिथे राम आणि सीता असणार तिथे लक्ष्मण तर असणारच ना. आता यांचं छानपैकी पुढच्या गोष्टीचं प्लॅनिंग चालू असतं. अर्जुनने एक प्रकारे इथे अनाऊन्समेंट करून टाकलेली आहे की जन्माष्टमीचं छान सेलिब्रेशन होणार आहे. आणि तितक्यात बाहेर अचानक वादळ सुरू होतं आणि त्यांच्या घराचे पडदे हलायला लागतात. तुळशीजवळ लावलेला दिवा हवेमुळे त्याची वात स्थिर राहत नसते, त्याची ज्योती स्थिर राहत नसते आणि सगळे पडदे एकदम असे हलताना आपल्याला दिसतात वादळामुळे. आणि सगळीच घरातले जे आहेत ते टेन्शनमध्ये येतात, कारण अचानक बाहेर अचानक वादळ आलेलं असतं. तेव्हा पूर्ण आजी म्हणतात, हा कसला संकेत आहे नेमका, हे वादळ कसं काय आलं आहे अचानक? आणि त्यावेळेला सायली आणि कल्पनाताई दोघंही जाऊन दारं खिडक्या बंद करून ते वादळ घरात येण्यापासून अडवण्याचा प्रयत्न करत असतात, ज्या की त्या दोघी नेहमीच करतात सुभेदार कुटुंबियांच्या बाबतीत. आता इथपर्यंत तर फक्त ठरलं तर मग मालिका होती, त्यानंतर आता संगम बघायला मिळतो. सो लक्ष्मीच्या पावलांनी आणि ठरलं तर मग दोघांचा एकमेकांशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट दाखवला आहे, त्याच्यामुळे मग मी ते दोघांचे एपिसोड एक्सप्लेन करते. थोडं तुझं थोडं माझं आज काही यांच्यामध्ये आलेले नव्हते, त्यांची काही स्टोरी मिक्सअप नाही झाली आहे, त्याच्यामुळे आपण ते नंतर बघूयात. ओके, सायली दारं खिडक्या बंद करते आणि मग तिचं लक्ष जातं की देवीजवळ लावलेला जो दिवा आहे तो स्थिर राहत नाही आणि त्याची ज्योत मालवण्याचा प्रयत्न करत असते वाऱ्यामुळे. त्यामुळे सायली अगदी धावत पळत जाते आणि देवी आई समोर तिने लावलेला दिवा जो आहे तो तिच्या हातांनी त्या वाऱ्याला अडवते आणि तो दिवा स्थिर करते. आणि त्याच दरम्यान आपल्याला मधुभाऊंचा सीन पण बघायला मिळतो की ते चित्र पाहिल्यापासून आहे ना त्यांच्या डोक्यात एकच विचार चालू आहे की सायलीच खरी तन्वी असेल तर, आणि हे वादळ त्यांच्याही आयुष्यात आलं आहे असं म्हणायला हरकत नाही. इकडे सायली तो दिवा वाचवण्याचा प्रयत्न करते आणि दुसरीकडे मधुभाऊ त्यांना पडलेलं कोडं सोडवण्याचा प्रयत्न करते. आणि दुसरीकडे सायली देवी आईला प्रार्थना करते की हे जे वादळ आलंय हे आमच्या आयुष्यातलं कुठलं नवीन संकट नको असू देत आणि हे वाईट संकेत नको असू देत देवी आई. आणि इकडे मधुभाऊ अजूनही त्याच विचारात आहेत आणि ते सारखं त्या सायलीने बनवलेल्या चित्राकडे निहाळत आहेत. खरं तर मधुभाऊंनी कुणाशी तरी ह्या बाबतीत आता बोलायला हवं होतं, पण त्यांनी नाही बोलले म्हणजे मधुभाऊंचं पुढे काय होतं माहीत नाही. त्यांच्यापासून हे सत्य इतरांपर्यंत पोहोचतं की नाही मला तर शंकाच येते. इकडे देवी आईने सायलीला काय संकेत दिलेत माहीत नाही, आता पुढे काय होतंय सगळ्याच गोष्टी अगदी गुलदस्त्यात ठेवल्या आहेत मेकर्सने.
आणि शेवटी शेवटी जे असणारे जन्माष्टमीच्या शेवटी तो एपिसोड अजिबात बघायला चुकवू नका, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुसऱ्या सीनमध्ये आपल्याला लक्ष्मीच्या पावलांनीचे एपिसोड्स बघायला मिळतात. त्याच्यामध्ये कला आणि अद्वैत पूजाला वाचवण्यासाठी आले आहेत. पूजा कोण तर राहुलने जिला किडनॅप करून ठेवलेलं आहे ती. तिला त्यांच्या गुंडांच्या तावडीतून सोडवण्यामध्ये अद्वैत आणि कलाला यश येतं आणि ते दोघं तिला आता घरी घेऊन येतात. बहुतेक त्यांच्या घराच्या इकडे आउट हाऊसमध्ये ते घेऊन येतात आणि तिला धीर देत असतात. बिचारी खूप रडत असते, कलाला बिलकुल बिलकुल रडत असते आणि कला तिला आता धीर देण्याचा प्रयत्न करते की तू इथे सुरक्षित आहेस. अद्वैत तिला पाणी विचारतो, ती पाणी वगैरे पिते, पण अद्वैत पण जरा आता काळजीतच असतो की त्याचा विश्वासच बसत नसतो की हे सगळं राहुलबद्दल चाललेलं आहे. पण आता राहुलला शोधायचं कसं हा पण प्रश्न या दोघांसमोर असतो. हे दोघं ज्या वेळेला पूजासोबत असतात, तिला धीर देत असतात, त्याच दरम्यान तिकडे सायली आणि अर्जुन आता त्यांच्या रूममध्ये आले आहेत आणि वादळ सुरूच आहे म्हणून सायली खिडक्या आणि पडदे बंद करते. सायली जरा काळजीत असते कारण अचानक वादळ आल्यानंतर आपलंही जरा मन घाबरायला होतं ना, तसंच इथे काहीतरी सायलीला झालंय. आणि मग सायली अर्जुनशी बोलते की अचानक वादळ कसं आलं हो? त्यावेळी अर्जुन तिला सांगतो, अगं पावसाचे दिवस आहेत, ह्या दिवसात होतं असं, येणारच ना वादळ. सायली म्हणते हो आता सणासुदीचे पण दिवस आहेत ना. अर्जुन म्हणतो हो त्याची तर तयारी करायची आपल्याला, एकदम दणक्यात साजरं करायचं आहे. आता यावरून सायलीला आठवतं की पूर्णाजींनी सायलीला सांगितलं होतं की कृष्णासाठी एक नवीन दागिना करायचा आहे. तर सायली इथे अर्जुनला म्हणते मला आठवलं की पूर्णाजींनी सांगितलं होतं कृष्णासाठी आपल्याला एक नवीन दागिना करायचा आहे, तर आपण जाऊया का उद्या बाजारपेठेत आणि आणूया का नवीन दागिना. त्यावेळेला अर्जुन म्हणतो अरे नवीन दागिना करायचा आहे का, मग आपल्याला बाजारपेठेत जाण्याची काय गरज आहे, नवीन दागिना आहे म्हटल्यावर तो स्पेशल हवा, म्हणजे चांदेकरांकडचा हवा, तर आपण उद्याला लॉंग ड्राईव्हवर जाऊन आपण तो दागिना खरेदी करणार आहोत. तर आता इथे सायलीला कळलंय की दागिना घ्यायला जाण्याचं तर फक्त निमित्त आहे, अर्जुनला सायलीसोबत भटकायला <laughs> फिरायला जायचं आहे, लॉंग ड्राईव्हला न्यायचं आहे. त्यावेळेला अर्जुन म्हणतो हो अगदी बरोबर, आपण एक लॉंग ट्रिप करून या उद्याला जाऊन. सो आता तर यांचं ठरलं आहे की सायली आणि अर्जुन जाणार आहेत लॉंग ड्राईव्ह करून कोल्हापूरला अद्वैत चांदेकरकडे दागिना घेण्यासाठी आणि त्याच दरम्यान ते कला आणि अद्वैतची कशी मदत करतात हे आपल्याला पुढे पुढे समजणार आहे. त्याच संदर्भात बोलण्यासाठी अर्जुन अद्वैतला फोन करतो आणि त्यावेळी ते दोघं पूजाकडेच असतात. अद्वैत अर्जुनचा फोन तर घेतो पण त्याचं काही चित्त नसतं अर्जुनशी बोलण्यात. तो म्हणतो हां बोल ना अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो अरे तुझ्याकडे जरा काम होतं. त्यावेळेला अद्वैत म्हणतो की अर्जंट नसेल तर आपण नंतर बोलू शकतो का? अर्जुनलाही वाटतं ठीक आहे हा कामात असेल, बिझी असेल, त्यामुळे अर्जुन म्हणतो ठीक आहे. आता अद्वैत इथे फोन ठेवून देतो आणि मग सायली विचारते काय झालं? त्यावेळेला अर्जुन सांगतो की काहीतरी कामात असेल, तसा तो बिझी असतो, पण तो म्हटला की अर्जंट नसेल तर आपण नंतर बोलूयात. मग सायली म्हणते अच्छा ठीक आहे बोलूयात नंतर, नाहीतर एक काम करूया मी कलाला फोन करून बघते. आता सायली कलाला फोन करते पण कलाचा फोनही फक्त रिंग वाजते आणि कला काय उचलत नाही फोन.
बराच वेळ रिंग वाजल्यानंतर मग सायलीकडे पण नाईलाज असतो, मग ती ही फोन ठेवून देते. मग सायली सांगते की ही पण फोन उचलत नाही आहे. आता हे दोघं एका वेळेला फोन उचलत नाही आहे म्हटल्यावर तिकडे सगळं काही ठीक असेल ना, अशी या दोघांना काळजी वाटायला लागते. पण मग अर्जुन ठरवतोच की आपण उद्याच जाऊया आणि कोल्हापूरला जाऊन दागिनाही करून येऊ आणि ह्या दोघांचं काय चाललंय आपण विचारपूस पण करून येऊ. आता इकडे कला आता पूजाला सांगत असते की तू काळजी करू नकोस, तू इथे अगदी सुरक्षित आहेस. आणि तिला एकटीला तिथे सोडून आता ते दोघं तिथून निघणार असतात, कारण त्यांना राहुलचा पण शोध घ्यायचा आहे. पण पूजा फार घाबरलेली असते, त्यामुळे ती एकटं थांबायला नकार देते. तर कला तिला सांगते तू अजिबात काळजी करू नकोस, तू इथे सेफ आहेस, तू सुरक्षित आहेस आणि आता राहुलला काही आम्ही सोडणार नाही असं पण कलाने पूजाला सांगितलेलं आहे. त्यामुळे पूजाला जरा धीर येतो, पण तरीही ती एकटं थांबायला नकार देते. तेव्हा कला म्हणते की तू इथे सुरक्षित आहे, तू थांब, आम्ही येतो जरा. आणि आता ती रात्र संपली आहे आणि सकाळी सकाळी अर्जुन सायली दोघंही निघाले आहेत कोल्हापूरला जाण्यासाठी. दोघंही छानपैकी तयार होऊन येतात आणि खाली पूर्ण आजी आणि कल्पनाताई दोघंही बसलेले असतात. त्यावेळेला ते दोघं येतात वरून आणि मग त्यांना सांगतात की अर्जुन सांगतो की पूर्णाजी आम्ही जरा कोल्हापूरला जाऊन येतो. त्यावेळेला पूर्णाजी म्हणतात अरे बाजारात जाऊन भाजी घेऊन येणं इतकं असं सहज कसा काय सांगतोय तुम्ही कोल्हापूरला जाऊन येतो, कोल्हापूर काय जवळ आहे का? त्यावेळेला अर्जुन म्हणतो अगं आजी ते म्हटलीस ना तू की कृष्णासाठी नवीन दागिना घ्यायचा आहे, तर मग दागिना म्हटल्यावर तो विश्वासाच्या माणसांकडून घ्यायला हवा, त्यासाठी आम्ही चांदेकर ज्वेलर्सकडे जातो आहे. त्यावेळेला पूर्णाजी म्हणतात कोल्हापूरचे चांदेकर म्हणजे भालचंद्र चांदेकर का? त्यावेळेला अर्जुन म्हणतो भालचंद्र चांदेकर नाही माहिती, पण अद्वैत चांदेकर. मग पूर्णाजींना लक्षात येतं की अरे अद्वैत चांदेकर म्हणजे भालचंद्र चांदेकर यांचा नातू, म्हणजे भालचंद्र चांदेकर म्हणजे आपले आबा. तर आता पूर्णाजी म्हणतात अरे तो भाल्या माझा कॉलेजमधला दोस्त बघायला लागतं, पूर्णाजींचा दोस्त म्हणजे कॉलेजचा मित्र वगैरे.
आणि अर्जुन वगैरे सगळेच एकदम
त्यावेळेला कल्पनाताई म्हणतात पूर्णाई तुमच्या कॉलेजच्या मित्रांबद्दल तुम्ही आमच्याशी कधी बोलला नाहीत. त्यावेळेला पूर्णाजी सांगतात की आता हल्ली फारसे आम्ही कॉन्टॅक्टमध्ये नसतो, पण अधूनमधून फोन व्हायचा आमचा कधीतरी. आणि त्यावेळी पूर्णाजी सांगतात की तू जाणारच आहेस ना, तर सांग भाल्याला मी विचारलंय म्हणून. त्यावेळेला अर्जुन पण पूर्णाजींची <laughs> जरा मस्करी करत म्हणतो हो सांगतो भाल्याला, I mean Bhalchandra चांदेकरांना तुझा निरोप सांगतो, सो आम्ही आता लवकर जाऊन येतो. पूर्णाजी पण म्हणतात बरं जा. आणि कल्पनाताई आठवण करून देतात की पूजा आहे त्यामुळे लवकर या, नाही म्हणजे तुम्ही जन्माष्टमीची तयारी करायची आहे म्हणून. मग सायली म्हणते हो आई आम्ही लवकर परत येऊ. आता ते दोघं निघालेत कोल्हापूरच्या दिशेने आणि इकडे पूर्णाजी आणि कल्पनाताई दोघे एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा पूर्णाजी म्हणतात की खरं तर पूजा आहे, हे दोघं असायला हवे असं मला वाटत होतं, पण मग कधी नव्हे ते नवरा बायको दोघं चाललेत सोबत, तर मी म्हटलं मी मध्ये नाही म्हटले तर त्यांचा विरस होईल आणि म्हणून पूर्णाजी काही बोललेल्या नाही आहेत. तर आता ते छानपैकी पूजा करणार आहेत घरातली सगळी. आणि अर्जुन सायली जेव्हा बाहेर जायला निघतात तेव्हा त्यांची गाडी तिथेच पार्क केलेली असते आणि त्यांच्या लक्षात येतं की त्यांच्या गाडीवर कुणीतरी धमकी लिहून ठेवली आहे. आता धमकी पाहताच सायलीच्या मात्र चेहऱ्यावरचा रंग उडतो. त्यावर धमकी अशी लिहिलेली असते की तुझे शेवटचे काही दिवस उरलेत अर्जुन सुभेदार. आणि हे पाहिल्या पाहिल्या सायलीला चटक्यात कळतं की ही धमकी नक्कीच अर्जुनसाठी आहे.
आणि पुन्हा एकदा सायलीला आठवतं की पूजेच्या दिवशी त्यांच्या घरी दगडफेक झाली होती. त्यावेळेला पण अर्जुनला धमकीवालं पत्र आलं होतं, त्यात लिहिलं होतं की आता वेळ अर्जुनचा जीव घेण्याची. त्यामुळे सायली आता खूप अस्वस्थ होते आणि त्या धमकीकडे बघत असते. ती पुन्हा पॅनिक होते आणि अर्जुनला म्हणते, हे नक्कीच महिपतचं काम असणार आहे. तुम्ही माझं का नाही ऐकत आहे? तुम्ही या धमकीचा गांभीर्याने का विचार करत नाही आहे? तर दुसरीकडे आपल्याला लक्ष्मीच्या पावलांनी या सिरियलचा सीन बघायला मिळतो. कला अद्वैत आता घरी आले आहेत आणि ते घरी आल्या आल्या राहुलला शोधत असतात. ते आबांना विचारतात की राहुल कुठे? त्यावेळेला आबांना काही माहिती नसतं त्याच्याबद्दल. आणि इकडे नैना पण असते, ते नैनाला पण विचारतात. तेव्हा नैना म्हणते, मला काय माहिती, ए तू मला काय विचारतेस गं, ही कायम तोऱ्यातच असते नैना, कलाची बहीण कुठल्याच अँगलने शोभत नाही. त्यावेळेला कला अद्वैत थाप मारतात की जन्माष्टमीच्या सेलिब्रेशनसाठी राहुलशी डिस्कस करायचं आहे. आणि आबा म्हणतात की छान छान छान, आपल्या सणांचा तुम्ही स्वतःहून तयारीने सुरुवात करताय, ही चांगली गोष्ट आहे. आता आबा निघून जातात अंबाबाईच्या दर्शनासाठी. आणि इकडे कलाच्या लक्षात येतं, जाता जाता आबा सांगून गेले कलाला की मी तुला फोन केला होता. तेव्हा कलाच्या लक्षात आलं की तिने फोन बघितला आणि तिला समजलं की सायलीचे 6 मिस कॉल आहे. तेव्हाच अद्वैतच्या पण लक्षात आलं की मलाही अर्जुनचा फोन आला होता, पण मी नंतर त्याला पुन्हा फोन करायला विसरलो. तर कला म्हणते, अद्वैत आपण किती मूर्ख आहोत, एवढे चांगले मित्र मिळालेत आपल्याला आणि आपण असा विचार करतोय. आता कला इथे ठरवते की आपण अर्जुन भाऊजींची मदत घेऊया, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त चांगली मदत कोण करू शकेल, नाही का? आता ते ठरवतात की अर्जुनची मदत घ्यायची. नैना तिकडेच बसलेली असते आणि हे कशाबद्दल बोलताय हे काय नैनाला समजत नसतं, पण ते राहुलच्या बाबतीत आहे असा तिला संशय आलेला असतो आणि त्यामुळे आता नैना कंटिन्युअसली राहुलला कॉल करण्याचा प्रयत्न करत असते. दुसरीकडे अर्जुन बादलीत पाणी आणतो आणि ते धमकी जी लिहिलेली असते काचेवर ते धुवून काढतो. त्यावेळेला सायली जरा तिला टेन्शन आलेलं असतं खरं तर त्या धमकीचं, पण अर्जुन आता तिला समजावून सांगतो की तू अजिबात घाबरू नको, तो महिपत आहे ना, तो धमकी देण्याच्या व्यतिरिक्त काहीही करू शकत नाही, तो माझं काहीही वाईट करू शकणार नाही आहे, त्यामुळे तू शांत राहा, रिलॅक्स राहा. सायली त्याला विचारते की तुम्हाला खरंच असं वाटतंय, तुम्हाला खात्री आहे ही फक्त धमकी असणार आहे आणि महिपत असं काही नाही करणार आहे? त्यावेळेला अर्जुन म्हणतो, बायको तू रिलॅक्स राहा, माझ्यावर विश्वास आहे, तुझा देवी आईवर विश्वास आहे ना, आणि माझा तुझ्यावर विश्वास आहे, त्यामुळे काहीही होणार नाही आहे, तू टेन्शन घेऊ नको, रिलॅक्स राहा. आता अर्जुनच्या एवढ्या बोलण्याने सायलीला थोडाफार धीर आलेला असेल कदाचित, पण जर पुन्हा महिपतने धमकी दिली तर मात्र सायली काही या सगळ्या गोष्टींना इग्नोर नाही करू शकणार, ती या गोष्टीचं टेन्शन नक्कीच घेणार आहे. आणि कदाचित आता पुढे जो काही ट्विस्ट येणार आहे अजून त्याच्यामध्ये सायलीला समजेलच की कदाचित महिपतच आता अर्जुनच्या जीवावर परत उठलेला आहे. पण अर्जुन आता इथे सायलीचं मन बदलण्याचा प्रयत्न करतो आणि तिला सांगतो स्माईल करा, स्माईल, आणि मग सायलीला शेवटी हसावंच लागतं. आता ते दोघं निघाले फायनली कोल्हापूरच्या दिशेने. दोघंही गाडीत बसतात आणि कोल्हापूरला जाण्यासाठी निघतात. आणि ती दोघं ज्या वेळेला निघतात त्यावेळेला त्यांच्यावर पाळत ठेवून असलेले महिपतचे गुंड, त्यांची गाडी पण तिथेच असते. आणि आता तो गुंड सांगतो की आपल्याला त्यांच्या दोघांच्या मागावर जायचं आहे आणि ते एकदम गाडी फास्टमध्ये चालवतात. अर्जुन सायली त्यांची गाडी पुढे आणि ह्या गुंडांची गाडी मागे. आता अर्जुनला पुन्हा यांच्यापासून काय धोका आहे हे आपल्याला पुढे पुढे कळेल. एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. बाकी पुढचे बरेच मिनिटं आपल्याला हा गाडी मागून गाडी पळण्याचा थरार पाहायला मिळतो आणि दुसरीकडे सुभेदारांच्या घरची पूजा संपन्न होते. प्रतापराव जे असतात ते शंखनाद करतात आणि नंतर सगळे देवीची आरती करत असतात, दिवा लावलेला असतो आणि इकडे अर्जुन सायली एकमेकांशी गप्पा मारत चालत असतात आणि त्यांच्या मागून महिपतच्या गुंडांची गाडी पण येत असते. हा पाठलाग त्यांनी आपल्याला जवळजवळ 3 ते 4 मिनिटं दाखवलेला आहे, एकदम म्युझिक वगैरे लावून. एकीकडे देवीची आरती होत असते, सगळे मनोभावे पूजा करत असतात आणि दुसरीकडे सायली अर्जुन त्यांच्या गाडीमध्ये बसलेले असतात, त्यांची गाडी स्पीडी चालू असते. इकडे आता सायलीला कलाचा फोन येतो. त्यावेळेला सायली तिचा फोन उचलते आणि कला तिच्याशी बोलत असते. त्यावेळेला कला तिला सांगते की काय झालं सायली, तू फोन केला होतास? तेव्हा सायली म्हणते, हो अगं, मी तुला बऱ्याच वेळा फोन केला आणि यांनी पण अद्वैत भाऊजींना फोन केला होता पण त्यांनी नाही उचलला, काय झालं, सगळं काही ठीक आहे ना? त्यावेळेला आता कला सांगते की खरं तर आम्ही प्रॉब्लेममध्ये आहोत आणि तो प्रॉब्लेम जो आहे ना तो राहुलमुळे आहे. आणि आता कला बाकीच्या गोष्टी एक्सप्लेन करते की राहुलने नेमकं काय केलेलं आहे. हे ऐकल्यानंतर सायलीला जरा धक्का बसतो आणि मग सायली पुढे सांगत असते की अगं काही काळजी नको करू, हे याच्यावर व्यवस्थित नक्की उपाय सांगतील. आणि मग कला विचारते, बरं तू सांग तुझं काय चाललंय, तू का फोन केला होतास? त्यावेळेला सायली सांगते की अगं जन्माष्टमीचा उत्सव आहे ना, तर त्यासाठी आणि अन्नपूर्णा ट्रस्टचं 50वं वर्ष आहे, त्यामुळे एकदम जोरात तयारी आहे. तर पूर्णाजींनी कृष्णासाठी एखादा दागिना करायला सांगितलं आहे आणि त्याच दरम्यान आम्हाला कोल्हापूरला यायचं आहे, तर आम्ही निघालोच आहे त्या दिशेने. तेव्हा कला म्हणते, अरे बरं झालं तुम्ही येताय, म्हणजे आल्यानंतर आता अर्जुनशी सविस्तर बोलता येईल आणि राहुलचं नेमकं काय करायचं आहे हे आता लक्षात येईल. त्यामुळे आता ह्या दोघींचं संभाषण इथे संपतं आणि पुन्हा अर्जुन विचारतो सायलीला की काय झालं. त्यावेळेला सायली आता हा झालेला सगळा फोनवरचा पुन्हा पुन्हा जे बोलणं आहे ते अर्जुनला एक्सप्लेन करून देते. आता मी परत काही सांगत नाही, आपण पुढचा ट्रॅक बघूया. तर कहाणी में ट्विस्ट आता असा येतो की एका दिशेने अर्जुन सुभेदार आणि सायली चालले आहेत आणि त्याच्या विरुद्ध दिशेने येत आहे तो म्हणजे राहुल. आणि महिपतची माणसं फक्त मागूनच पाठलाग नाही करत आहे, तर त्यांचा अजून एक डाव आहे, तो म्हणजे एक मोठा भला मोठा दगड असतो, तो डोंगरावरून म्हणजे छोट्याशा टेकडीवरून खाली असा ढकलून देण्याचा अर्जुनच्या गाडीच्या दिशेने. म्हणजे एकीकडून अर्जुनची गाडी येते, दुसरीकडून राहुलची गाडी येते. अर्जुनच्या गाडीच्या पाठीमागे महिपतची एक गाडी आहे आणि इथे हे डोंगरावरून दगड ढकलून देणारे गुंडांचा वेगळाच प्रयत्न चालू आहे. तिसरीकडे सुभेदारांच्या घरी आरती चालू आहे. असा सगळा थरारक सीन आपल्याला इथे बघायला मिळतो आणि त्याला जोड असते ती म्हणजे त्या थरारक म्युझिकची. त्यामुळे आपली उत्कंठा अगदी अशी ताणून धरतात की आता काय होणार, आता काय होणार. आणि म्हणूनच आपल्याला पण हे असे डेली सोप बघायला मजा येते नाही का.
पुन्हा आपल्याला बघायला मिळतं की राहुल एका दिशेने येतोय, अर्जुन एका दिशेने, वरून दगड येतोय घरंगळत. इकडे त्या महिपतच्या माणसाचं जो अर्जुनच्या मागावर आहे त्याचं चाललंय की गाडी फास्ट पळव, फास्ट पळव. आणि तो दगड जो असतो तो खूप जोराने खालच्या दिशेने आलेला असतो आणि अर्जुन आणि राहुलच्या गाडीची जरा इकडे तिकडे टक्कर होते आणि अर्जुन जरा पुढे निघून जातो, पण राहुलच्या गाडीवरचा ताबा सुटतो आणि तो एका झाडाला ठोकतो आणि त्याच वेळेला तो दगड नेमका तिकडे येऊन राहुलच्या गाडीवर आदळतो. आणि इथे सायलीला ह्या सगळ्या चकमकीमुळे तिला तिच्या भूतकाळातल्या काही गोष्टी अचानक आठवायला लागतात आणि ती एकदम अर्जुनला म्हणते, गाडी थांबवा, गाडी थांबवा, गाडी थांबवा. सायली खूप पॅनिक झालेली असते आणि तिला थोडक्यात ना तिच्या लहानपणीचा ब्लॅक अँड व्हाईट भूतकाळ पुन्हा आठवायला लागतो, ज्यावेळेला त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. आणि सायली आता मागे वळून बघते की मागे तसाच ट्रक दिसतोय का तिला. त्यावेळेला अर्जुन तिला म्हणतो, शांत हो, शांत हो, काही झालेलं नाही आहे, आपण ठीक आहोत. आता तो सायलीला प्यायला पाणी देतो, पण सायलीला काही बरं वाटत नाही आहे अजून, ती खूप जास्त पॅनिक झाली आहे आणि घाबरली आहे सायली. त्यानंतर इकडे पूर्णाजींना दिसतं की त्यांच्या घरी जो दिवा लावलेला आहे तो दिवा आता जरा विझण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे पूर्णाजी आता त्याला दोघं हातांनी सहारा देतात, आजूबाजूचा वारा अडवतात आणि देवी आईला प्रार्थना करतात की देवी आई, माझ्या पोरं बाळांवर, माझ्या घरावर लक्ष ठेवू आणि कुणावरही कसलंही संकट येऊ देऊ नको. सो इथे देवी आईंनी पूर्णाजींची प्रार्थना मान्य केली आहे आणि अर्जुन आणि सायलीवर येणारं जे मोठं संकट होतं महिपतमुळे ते इथे टळलेलं आहे आणि एक प्रकारे दुष्टांचा संहार महिपतनेच इथे करायला सुरुवात केली आहे. राहुलला जोरात लागलाय. आता सायली आणि अर्जुन जरा वेळ गाडी बाजूला घेतात आणि ते गाडीतून बाहेर येतात. त्यावेळेला अर्जुन सायलीला म्हणतो की तू रिलॅक्स हो, काही झालं नाही, आपण ठीक आहोत. आणि अचानक सायलीला आठवतं की दुसरी गाडी. त्यावेळेला अर्जुन म्हणतो इकडून आली होती म्हणजे मग ती गाडी आता त्यांच्या पाठीमागच्या साईडला असते. सो त्यांचं लक्ष जातं त्या गाडीकडे आणि ते आता त्या गाडीकडे धावत सुटतात. त्यावेळेला त्यांना असं वाटतं की गाडीत कोण बिचारं असेल, कुणाला त्रास झाला असेल, त्यांना जास्त लागलं असेल की नाही. आणि आता ते त्या लागणाऱ्या म्हणजे त्या गाडीतल्या असणाऱ्या लोकांची विचारपूस करण्यासाठी म्हणून तिकडे जातात आणि त्यावेळेला त्यांच्या लक्षात येतं की त्या गाडीत दुसरं तिसरं कोणी नसून राहुल आहे. त्यावेळेला अर्जुन म्हणतो राहुल, आणि सायली म्हणते हा तर कलाचा दीर आहे ना, म्हणजे हा कोल्हापूर सोडून पळून जात होता. आणि आता दोघांच्याही लक्षात येतं की राहुल तिथून पसार होणार होता, पण त्या दोघांना तो सापडला आहे. आणि आता पुढे अर्जुनच्या लक्षात आलं आहे की त्याला काय करायचं आहे. त्या दरम्यान महिपतचा गुंड महिपतला फोन करतो की साहेब अहो आम्ही तो दगड पण टाकला होता हो, पण तरी ते दोघं नवरा बायको त्यात पण वाचले. त्यानंतर महिपतचा चेहरा असा असतो की आता काय करू मी या अर्जुनचं. दुसरीकडे आता राहुलला शुद्ध आली आहे, मगाशी बेशुद्ध झालं होतं ना ॲक्सिडेंटनंतर, आणि अचानक तो समोर एका आजोबांना बघतो. ओळखलत काय हे आजोबा कोण आहे? अहो आपला अर्जुन. काय काय पेहराव घेतो आणि सगळे पेहराव अगदी सूट करतात त्याला. तर आता अर्जुनने इथे ॲक्टिंग केली आहे की तो एक आजोबा आहे आणि त्याने राहुलला वाचवलं आहे, त्याच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता म्हणून. तर राहुल त्या बदल्यात आहे ना त्या आजोबांना म्हणजे अर्जुनला पैसे देत असतो. त्यानंतर त्याला पूजाचा कॉल येतो. तेव्हा अर्जुन म्हणतो की अहो घ्या घ्या, घरचे काळजी करत असतील, घ्या फोन. त्यावेळेला तो फोन घेतो आणि पूजा त्याला सांगते की मला तू पैसे दे आणि मला माहिती आहे की तू काही केलं मला कुठूनही शोधून काढशील, त्यामुळे मी काही वाचणार नाही, तर तू मला पैसे दे, मी कोल्हापूर सोडून जाते आणि पुन्हा तुझ्यासमोर कधीही येणार नाही. त्यावेळेला इथे राहुल म्हणत असतो की मला माहिती आहे तू किती हुशार आहेस ते, तुझ्या आजूबाजूला ती कला असणार आहे. त्यावेळेला पूजा म्हणते की इथे कोणीही नाही आहे आणि मी कोणाचंही ऐकत नाही आहे, मला असं वाटतंय की तू मला असंही तसंही शोधूनच काढणार आहेस, त्यापेक्षा तू मला पैसे दे कारण मला पैशांची गरज आहे. त्यानंतर मी कोल्हापूर सोडून जाईल, मी पुन्हा माझं तोंड कधीच तुला दाखवणार नाही. त्यानंतर राहुल म्हणतो ठीक आहे. आता ती एका पत्ता देते राहुलला आणि त्या हॉटेलच्या बाहेर यायला सांगते राहुलला. त्यानंतर पूजा इथे वाट बघत असते. राहुल पोहोचतो आणि त्याच्या हातात एक बॅग असते. तेव्हा पूजाला त्याच्यावर अजिबात विश्वास नसतो. ती म्हणते लांब राहा आणि फक्त बॅग दे. पण राहुल थोडंसं जवळ येतो पूजाच्या. त्यावेळेला पूजा ती बॅग उघडून बघते तर त्यात काहीच नसतं, रिकामी बॅग असते. तर मग राहुल म्हणतो अगं घे, त्याशिवाय मी तुला पैसे कसे देणार. आणि तिच्या जरा जवळ आलेला असतो आणि तिला पकडण्याचा प्रयत्न करतो. पण पूजा कशीबशी त्याच्या तावडीतून निसटण्यामध्ये यशस्वी होते, कारण ती राहुलच्या हाताचा चावा घेते आणि तिथून पळायला लागते. आणि पळत पळत ती येऊन ठेपते ती एका ठिकाणी जिथे कला अद्वैत ऑलरेडी हजर असतात. तर ते एक असा अंधारलेला रूम असतो आणि त्याच्यामध्ये कला असते आणि तिथे राहुल येतो आणि तो तिला म्हणतो की सापडलीसच ना शेवटी, आलीस तू माझ्या तावडीत, मला माहिती होतं तू काय इतकी सहजासहजी इथून जाणार नाही आहे आणि तिथून काहीतरी तू करणार आहेस. तो तिला आवाज देत असतो पूजा पूजा, आणि त्यावेळेला एक सावली आपल्याला दिसते आणि राहुल त्या सावलीला म्हणजे त्या व्यक्तीला जी अंधारात उभी असते तिला हात लावतो आणि मग त्यानंतर थोड्या वेळाने तो वळून बघते ती, तर ती पूजा नसते, ती असते कला. आणि कलेला बघून राहुल खूप घाबरतो. त्यानंतर आजचा एपिसोड इथे संपतो. पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की संपूर्ण चांदेकर फॅमिली तिथे हजर आहे, म्हणजे राहुलचा चेहरा सगळ्यांसमोर एक्सपोज करण्यात कला यशस्वी झालेली आहे. तर आणि सायली अर्जुन पण तिथे हजर असतात, पण राहुल कलाला चाकूचा की बंदुकीचा धाक दाखवून तिकडून किडनॅप करून घेऊन जातो. आता बघूयात पुढच्या भागामध्ये की आता कलाला शोधण्यात हे सगळे यशस्वी होतात की नाही आणि आपल्या लाडक्या ठरलं तर मग मालिकेमध्ये अजून काय काय ट्विस्ट येतात हे बघण्यासाठी आपले पुढचे एपिसोड्स अजिबात चुकवू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. मी तुम्हाला सुरुवातीला एक ट्विस्ट सांगितला आहे, तो बघायचा आहे आपल्याला येत्या काही एपिसोड्समध्ये. आणि ही महासंगमची खिचडी तुम्हाला आवडतीये की नाही हे पण मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत आनंदी राहा, हसत खेळत राहा, आयुष्य खूप सुंदर आहे, मस्तपैकी जगत राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, धन्यवाद.